मित्रांनो, पायावर घर उभं राहतं, पण आर्थिक आयुष्य? आज आपल्या हातात चांगली नोकरी आहे, पगार आहे, गाडी आहे, घर खरेदीचं स्वप्न साकार होत आहे. पण एक विचार करा, जर काही उद्या अनपेक्षित घडलं आणि तुम्ही नसाल तर तुमचं कुटुंब काय करणार आहे? आपले आर्थिक आयुष्य पिरॅमिडसारखे पाहिजे आणि तो पिरॅमिड चुकूनही शिखराकडून सुरू करू नका. आर्थिक पिरॅमिडचे कमीत कमी तीन भाग असतात: पाया, बेसिक, मिडल, मध्य आणि शिखर म्हणजे टॉप. पायाचा स्तर, सुरक्षा किंवा प्रोटेक्शन. जीवन विमा, आरोग्य विमा आणि आपत्कालीन फंड हे बेसिक आहे, पण बहुतेक लोक ह्याच्याचकडे दुर्लक्ष करतात. विमा म्हणजे फक्त कागद नाही, तो आपल्या कुटुंबासाठी असलेली एक शांततेची हमी आहे. सर्वात मोठी जोखीम म्हणजे काहीच सुरक्षा नसणे. कुठल्याच प्रकारचा विमा नसणे ही सर्वात मोठी जोखीम आहे. मधला स्तर, संपत्ती निर्मिती, wealth building. SIP, mutual funds, PPF, बचतीची शिस्त हे तुमच्या स्वप्नांना आकार देतात, पण पाया नसेल तर सर्व कोसळेल. टोकाचा किंवा शिखराचा स्तर, धाडसी गुंतवणूक, high risk high returns, shares, crypto, startup वगैरे. हो, पण इथे मोठा फायदा असतो, पण तो फक्त मजबूत पाया असलेल्या लोकांसाठी असतो. खरं सांगू, किती हुशार कमावते लोक एक चूक करतात, विमा न घेता थेट शेअर बाजारात उडी मारतात आणि एक अपघात, एक हॉस्पिटल किंवा विमा मार्केट कोसळणे सगळं साफ करून टाकतं, सगळं साफ. पायावरती घर उभं राहतं, पण आर्थिक आयुष्य मजबूत पायावरच टिकतं. आजपासून सुरुवात करा, सुरक्षित करा आर्थिक पाया, विमा घ्या, संपत्ती तयार करा आणि मगच जोखीम घ्या. मी hemant athalye. चला, आज आपण तुमच्या आर्थिक पिरॅमिडचा पायापासून शिखराकडे सुरुवात करूया. मला कॉल करा 9373445308. परत एकदा 9373445308 किंवा मला ईमेल करा aeroathalye@gmail.com, aeroathalye@gmail.com. शुभ दिवस मित्रांनो.